महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुसळधार पावसामुळे बिजासन घाटात वाहतूक कोंडी. सातपुडा पर्वतरांगा काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाचा फटका बिजासन घाट परिसराला बसला. डोंगरामधून आलेल्या पाण्याचा प्रचंड लोंढा थेट मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आल्याने वाहतुकीसाठी मोठा अडथळा निर्माण झाला. पाण्यासोबत लहान मोठे दगड रस्त्यावर कोसळल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागला. घाटातून मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर पडत होते, त्यामुळे रस्त्यावर जागोजागी पाणी साचले होते. यामुळे अपघाताची शक्यता वाढली होती. पाण्याच्या प्रवाहाबरोबर आलेले दगड रस्त्यावर पडल्याने मोटरसायकल स्वार व लहान वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. अनेक वाहनांना घाटातून जाताना अक्षरशः कसरत करावी लागत होती. या परिस्थितीत महामार्ग पोलिसांनी व बिजासन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी वाहन चालकांना सुरक्षितपणे मार्गक्रमण करता यावे यासाठी प्रयत्न सुरू केले. रस्त्यावर पडलेले दगड उचलून बाहेर टाकण्यात येत होते. तसेच पाण्याच्या प्रवाहामुळे अडकलेली वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांकडून वाहतूक व्यवस्थापन करण्यात आले. मुसळधार पावसामुळे घाटातील दगड व पाण्याचा जोर वाढत असल्याने वाहनधारकांना खबरदारी घेऊनच प्रवास करण्याचे आवाहन पोलिसांनी केले. मोठ्या वाहनांना सावधगिरीने घाटातून सोडण्यात येत होते, तर लहान वाहनांना वेगळे मार्गदर्शन केले जात होते. पावसाचा जोर वाढल्याने काही वेळा घाटातून वाहतूक पूर्णपणे थांबवावी लागली. मात्र पावसाचा जोर ओसरताच पोलिसांच्या प्रयत्नामुळे पुन्हा वाहतूक सुरू करण्यात आली. तरीही रस्त्यावर पडलेले दगड व पाण्याचे प्रमाण लक्षात घेता वाहनधारकांना सावधानतेने प्रवास करावा लागत होता. या घटनेमुळे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील प्रवाशांना काही काळ त्रास सहन करावा लागला. विशेषतः दुचाकी स्वारांना पाण्याच्या प्रवाहातून वाहन काढणे कठीण गेले. पावसामुळे घाटाच्या दोन्ही बाजूला वाहनांची रांग लागली होती. दरम्यान हवामान खात्याने अजूनही पावसाचा अंदाज वर्तवला असून पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे संबंधित विभाग व पोलिसांनी खबरदारी घेत नागरिकांनीही प्रवास करताना सुरक्षतेची काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे.